अरे गणेश नगर मध्ये आलो पण ते रूम काही सापडनच झाली.
चल निघ म्या घराच्या बाहेर. जवा ते हिंगोलीचे दोन प्लॉट आणि हे 5 एकर जमीन म्या नावावर करून देशील, तवाच ये म्या घरी. जाय, निघ होय बाहेर. निघ जाय, कुठे जाय, मला काहीच सांगू नको.
काऊन हो?
काऊन? अरे तुला काय करायचंय? तू कोण होस रे फाटक्या? चल तू निघ. आणि तुला सांगालो, तू बी निघ हा. आणि जाय.
तुझ्या बायकोची डिलिव्हरी झाली की आता काढून द्यायला. त्याने घराच्या बाहेर काढलं, तू घराच्या बाहेर काढलं, मी जाऊ कुठं बाळा? माझ्या नावाचं एवढं ठेवलं, ते तुम्ही घ्यायले करून, जाणार कुठं मी?
ए, जाय, मला सांगू नको, जाय मला.
अरे तुला ठोणग्या एवढा बनवला नाही एवढा लगे. तुला नोकरीला लावलं, तुझ्यासाठी जीवाचं रान केलं त्यानं, एवढा बंगला बांधून दिला तुझ्यासाठी, तुझ्यासाठी जमीन ठेवली सांभाळून. हा, या पाताचं त्या पाताला निंदन खुरपण केलं, हाडाचं पाणी केलं आणि तिला असे उपकार फेडायला का तिचे? ठीक आहे, आजपासून तुझी आई नसल ते, ती माझी आई आहे आजपासून. अरे नालायका, आई म्हणजे लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्यांचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई वडिलाचा आशीर्वाद हा नेहमीच आपल्या सोबत असतो, आपल्याला कठीण प्रसंगातही लढायला शिकवते. तू त्या आईला घराच्या बाहेर काढायला का रे? चल आई माझ्यासोबत आमच्या बाबळीला गावी. यावर्षी सुवर्ण महोत्सव महायात्रा आहे आमच्या दर्या आईची. चल रे सरक फै इकडे. चल आई, चल माझ्या घरी चल. तर हे बघ, हे 5 एकर मध्ये एवढा मंडप पडायला. या 5 एकर मध्ये 2 एकर तर नुसती गाड्या पार्किंगला लावायसाठीच जागा केलेली आहे. चल आता आपल्या घरी जाऊ आपल्या.
जिंदगी है।